नमस्कार सर्वांना. आपण आज 18वा श्लोक बघूयात. मना राघवेवीण आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तू रे, जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्व ही श्लाघवाणे. अतिशय हृदयाला भिडेल असे त्यांचे विचार आपल्या सर्व संपूर्ण जन्मापासून ते मृत्यूपर्यंतच्या प्रवासामध्ये आपल्याला जे उपयोगी आहेत ते समर्थ आपल्याला पटवून देत आहेत. खरोखर अतिशय दासबोध वाचला तर माणसाचे कसे डोळे उघडतील हे खरोखर आहे. मागील 17व्या श्लोकामध्ये त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की चिंता आणि चिता यातला फरक त्यांनी समजावून सांगितला. जर तुम्हाला चिंता करायचीच असेल तर देवप्राप्तीची चिंता करा, इतकं स्पष्ट त्यांनी सांगितलेले. आणि मग देवप्राप्तीची चिंता करायची असेल तर सत्कर्म करा. सत्कर्म केला तर हा देह नश्वर आहे, जरी नश्वर असला तरी या देहातनं साधना करता येते, या देहात येऊनच सत्कर्म करता येते, असा उपयोग करा त्याचा. आणि म्हणून राघवाची कृपा व्हावी यासाठी दुसरी कोणतीही इच्छा बाळगू नका. इच्छाच करायची असेल तर अशी बाळगा की सतत सतत राघवाची माझ्या देवप्राप्तीसाठी ही इच्छा त्यांनी पूर्ण करावी. नंतर आपल्या षड्रिपूंना ईश्वर प्राप्तीकडे वळवा. म्हणजे बघा, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे तर आहेच आहेत, शिवाय 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय हे सर्व हे आपले ईश्वराची ओळख पटण्याकरता वळवले पाहिजेत. म्हणजे दुसरी कोणती इच्छा न ठेवता षड्रिपूंनाच भगवंताकडे वळवायचं. आणि हे जीवन जड आहे, ते वस्तूवरच प्रेम करतं, परंतु त्याचा त्या वस्तूतच आसक्त पण होतो. परंतु समर्थ सांगतात की शुद्ध चिरंतर असं प्रेम करण्यास एकमेव केवळ भगवंत आहे. आणि भगवंताचे स्वरूप ओळखा, तेच खरे सुखाचे सागर आहे. सुंदर सांगितलं एकदम. म्हणून आपल्याला परमात्म्याचे रूप हेच आठवायचं आहे. देहात असलेला परमात्मा याच्याविषयीच आपण जर सतत सतत विचार केला तर खरोखर आपण खूप सुखी होऊ. त्याचेच गुणगान करा. साध्या नुसत्या देहाची स्तुती नको, परमेश्वराचे गुणगान करा.
कित्येकांचं कसं होतंय माहितीये का की अहंकार आणि वासना ह्या माणसाजवळ असतात आणि भगवंताजवळ हे काहीच नसतं. मानवाची कीर्ती नको. समजा एखादा दुकानदार असेल आणि त्यांनी तो आपली खूप स्तुती करत असेल, कारण यांनी आपल्याकडनं सामान घ्यावं. ज्योतिषी असेल, चांगलं सांगत असेल तर आपल्याला तो आपली स्तुती करतो की तुमचं असं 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 असं. परंतु समर्थ सांगतात की अध्यात्मकामध्ये एका कुठल्याही व्यक्तीची स्तुती नको आणि त्यांची व्यक्तीची स्तुती जर केली तर त्यांची प्रगती थांबते. म्हणून त्यांना आवडत नाही स्तुती आणि स्तुती करू पण नाहीये. व्यक्तिपूजा ही भारतीयांचा एक दोष आहे आणि लोकांना लगेच त्यांचे दुर्गुण पण दिसतात. म्हणून भगवंताची स्तुती करायला सांगितली की वेद शास्त्र म्हणून त्यांनी सांगितलं बघा, जया वर्णिती वेद शास्त्रे पुराणे, वेद शास्त्र पुराण, महाभारत, रामायण, अनेक ग्रंथ आहेत, पुराण आहेत, त्यांची स्तुती करा. त्याच्यामुळे आपल्याला गची बाधा होणार नाही. माणसाला लगेच गची बाधा होते, म्हणून कृतज्ञतेने त्यांचं स्तवन करा. आता हे कोणी केलेलं आहे असं, तर महाभारतातली द्रौपदी आठवा. 7 पुण्य कन्या आहेत, ज्या पुण्यश्लोकी कन्या आहेत, पुण्यवान कन्या, त्याच्या द्रौपदी फार महत्वाची आहे. अहल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्यम महापातकनाशनम. द्रौपदी बघा याच्यामध्ये द्रौपदीनी सतत सतत भगवंताचं चिंतन केलेलं आहे. म्हणून ज्या वेळेला वस्त्रहरणाच्या वेळेला महाभारतला प्रसंग आहे त्यावेळेला ती पहिल्यांदी पांडवांकडे जाते, नंतर धृतराष्ट्राकडे जाते, नंतर भीष्मांकडे जाते आणि आपली मदत मागते, सर्वांना मदत मागते ती. परंतु तिला कोणीही मदत करत नाहीत. कृष्ण तिला मदतीला येतात, धावून आलेले आहेत. म्हणून व्यवहारामध्ये जगात कोणाशी सर्वांशी प्रेमाने वागा, पण खात्री भगवंताविषयीच बाळगा. पूर्ण 100% श्रद्धा आणि 100% विश्वास भगवंतावरतीच असला पाहिजे की माझा भगवंत मला सतत सतत मदत करत आहे. कुणाचंही चिंतन करायचं असेल तर भगवंताचं करा, स्तुती करायची असेल तर भगवंताची करा. आणि म्हणूनच आपण स्तुती स्तोत्र गातो. आपण जे विष्णू सहस्त्रनाम म्हणतो, गणपती अथर्वशीर्ष म्हणतो, नंतर आपण गीतेचे अध्याय म्हणतो, हे सगळं जे काही आहे ही स्तुती आहे भगवंताची. उलट त्या भगवंताची स्तुती केल्याने लोक करताय म्हणताय सर्व, म्हणून आपली वाणी तरी पवित्र होतीये आणि हळूहळू मनामध्ये परिवर्तन होतं. मनावरती परिवर्तन होण्यासाठी मनाचा हा अभ्यास आहे. आणि म्हणून माणसं बदलतील पण भगवंत बदलणार नाही.
माणसं बदलतात बघा, बदललेली पण आहेत, महाभारतात दाखवलीत आपल्याला. म्हणून कृतज्ञतापूर्वक स्तवन करा, माणसाची स्तुती करा, पण त्याची काय करा, गुणग्राहकतेची स्तुती करा. गुण आहेत त्याच्या, प्रत्येक माणसाजवळ गुण आहेतच. जन्माला आल्यापासून एकतरी गुण त्याच्यावर चांगला आहे, तो मोठा करा, त्या गुणाची स्तुती करा, परंतु व्यक्तीचा प्रचार करू नका. गुणांचा त्याच्या तत्वांचा, त्याच्या तत्वांचा आणि व्यक्ती त्याच्या तत्वासाठी साधना करा. त्यांची तत्व चांगली आहेत. अनेक संत महापुरुष होऊन गेलेले आहेत, त्यांचं ध्येय, त्यांचं तत्व याचं माणसाने कौतुक करावं. भगवंतावरच अवलंबून असावं, माणसापेक्षा भगवंतावर अवलंबून राहा असे समर्थांना ठासून सांगायचं आहे. आणि म्हणून तया वर्णिता सर्व ही श्लाघवाणे, शेवटच्या ओळीमध्ये बघा आहे, तया वर्णिता सर्व ही श्लाघवाणे, म्हणजे तुकाराम म्हणतात की सेविला देव देवांचा तेणे मी धन्य झालो. रामाची यशकीर्ती गा, त्याचा प्रताप महिमा गा, स्तुती केली तर त्यांची स्तुती केली तर संसाराचं सोनं होईल. म्हणून त्यांनी सांगितलं मना राघवे वीण आशा नको रे, राघवे वीण दुसरं कोणतंही नाव नको असं समर्थांना ठासून सांगायचंय. म्हणून त्यांना आपण नमस्कार करूयात आणि हे पुष्प भगवंताला अर्पण करूयात. तुम्हालाही सगळ्यांना नमस्कार.